भगवान महावीर यांची आज दोन हजार सहाशे चोवीसवी जयंती जैन समाज बांधवांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नंदुरबार शहरातील अजितनाथ मंदिरापासून भव्य मिरवणुकीला प्रारंभ झाला. सकाळी दहा वाजेपासून ही मिरवणूक सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, जैन समाज बांधव देवा जैन, कीर्ती जैन, नेमीचंद जैन, गुलाब ओसवाल, विनोद बापना, दिलीप कवाड, सतीश जोशी, जवाहरलाल जैन, जेठमल अंबानी, रमेश ओसवाल यांच्यासह महिला भगिनी व बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही मिरवणूक अजितनाथ मंदिरापासून सुरू होऊन जळका बाजार, सोनारकुंड, महाराष्ट्र व्यायामशाळा मार्गे गांधी पुतळा येथून महावीर मंदिर दादावाडी येथे मिरवणुकीची सांगता झाली.